निसर्गाचे आपल्या जीवनात किती महत्त्व आहे व ते टिकवून ठेवण्यासाठी व्यक्ती व विविध सामाजिक संघटने प्रयत्न करीत आहे, तेव्हा वृक्षारोपण करूनच निसर्गाचा समतोल राखला जाईल, असे प्रतिपादन सहयोग फाउंडेशनच्या अध्यक्ष संगीता इंगोले यांनी गुलाटी लेआउट येथे आयोजित केलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये केले.
संगीताताई इंगोले म्हणाल्या, निसर्गाचा समतोल राखण्यासाठी व ठेवण्याकरिता शहरात अनेक ठिकाणी वृक्षारोपण करीत आहोत. या सामाजिक कार्यात व निसर्गप्रेमी म्हणून सहयोग फाउंडेशनचा ही महत्त्वाचा सहभाग असावा या हेतूने शहरात अनेक रिकाम्या जागी वृक्षारोपण करण्यात येत आहे. अनुषंगाने नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सहयोग फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीताताई इंगोले यांच्या पुढाकाराने वाशिम येथील गुलाटी लेआउटमध्ये योगेश सराफ यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे झाडे लावून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी वृक्षप्रेमी सहयोग फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीताताई इंगोले, संजयजी हेडा व वाशिम शहरातील मान्यवर उपस्थित होते.
माझी वसुंधरा.
माझी वसुंधरा.
मी प्रतिज्ञा करते की
मी प्रतिज्ञा करते की मी माझे
माझे व आजूबाजूचा परिसर
व आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवेल.
स्वच्छ ठेवेल. निसर्गाशी स- संबंधित पृथ्वी, जलवायू,
निसर्गाशी संबंधित पृथ्वी, जल, वायू, अग्नी व आकाश
अग्नी व आकाश या पंचतत्वावर
या पंचतत्वावर आधारित पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन करेल.
आधारित पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन करेल. वसुंधरा स्वच्छ, सुंदर, हरित व पर्यावरणपूरक
वसुंधरा स्वच्छ, सुंदर, हरित व पर्यावरणपूरक राखण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
राखण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
maharashtra T V twenty फोरसाठी गोपाल सातपुते यांची रिपोर्ट, वाशिम.